नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपले जे गेले 15 दिवस झाले, तर आपण हे लागवड केली होती 15 दिवस अगोदर. हे आपण डिसेंबर महिन्यात लागवड करायला सुरुवात केली मित्रांनो. ते कांदे पाहू शकता तुम्ही, एकदम टवटवीत जगून गेले, पण आपण उभं राहून गेले, तुम्ही पाहू शकता. आणि परत आपल्याला दुसरा टप्पाचा जो रोप होता तो आता आपण लागवड करत आहे मित्रांनो. तर ते आता पूर्ण होण्यात येईल. आणि हे पहिले लागवड झालेले कांदे, त्यात पहिले सोयाबीन होता म्हणून सोयाबीन खूप उगलेलं पाहू शकता. पण त्याच्यावरती जर आपण तणनाशक फवारणी जरी दिली तर ते पूर्ण जळून जाईल हा सोयाबीन. आणि आपले हे कांदे आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे चांगले म्हणजे जगून गेले सगळे, सगळे उभे राहिले, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर आपण कांदा लागवडीचा फुल सीझन चालू आहे मित्रांनो. पण रोपं असं मागं पुढं आहे, म्हणजे काहींचं 15 ते 20 दिवसापूर्वीचं लेट आहे, काहींचं 15-20 दिवसापूर्वीचा पहिलं आहे, असंच रोपं आहेत. म्हणून एक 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 सारखी लागवड होत नाही मित्रांनो, मागं पुढं होत आहे लागवडीचा कालावधी असे आहे, तुम्ही पाहू शकता. तर मागं पुढं होत आहे लागवड, कांदा लागवडीचं काम, कारण की एक खटी रोपं नाही मित्रांनो, रोपं टप्प्याटप्प्याने टाकल्यामुळे ते टप्प्याटप्प्याने लागवड करायला येत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण कांदा लागवड केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनल नवीन असाल तर एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान.